दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशांच्या आधारे police उपायुक्त प्रशांत बचाव आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक या कामात सक्रिय होते. सहा फेब्रुवारी रोजी गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार विजय सूर्यवंशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसम मिलिंद भालेराव याच्या वाहनात हत्यारं बाळगून फिरत असल्याचं समजताच या माहितीवर तातडीने कारवाई करत प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या निर्देशानुसार श्रेणी police उपनिरीक्षक दिलीप सगळे आणि पथकातील police अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आगाव आणि सुनीता कवडे यांनी दोन गट तयार केले. रेणुका सोसायटी वडाळा नाका येथे रचलेल्या सापळ्यात रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास मिळालेल्या माहितीप्रमाणे मिलिंद भालेराव आपल्या महिंद्रा लोगॉन वाहन एम एच शून्य चार डी आर शून्य शून्य पासष्ट यामध्ये सापडला. त्याच्या ताब्यात एक देशी बनावटीचा पिस्टल, दोन जिवंत काडतुसे, लोखंडी कोयता आणि चॉपर असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्हेगारावर भारतीय हत्यार कायद्याचे उल्लंघन आणि विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या आरोपाखाली मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही महत्त्वपूर्ण कारवाई संदीप कर्णिक, प्रशांत बचाव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, अशोक आघाव, प्रवीण चव्हाण आणि सुनीता कवडे यांनी यशस्वीपणे ही धडाकेबाज कामगिरी पार पाडली आहे. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.